बघा, तीन नळ A/B/C एक टाकी सहा तासात भरतात. दोन तासांनी सी नळ बंद केला असता ए बी नळ ती टाकी आठ तासात भरतात सर, तर एकटा सी नळ किती तासात टाकी भरेल असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, इथं सहा आणि आठ यांचा लसावी काढू. सहा आणि आठ, बघा दोन्ही संख्या दोनच्या पाड्यात, बेतिरी सहा बेचूक आठ. उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार. बेतिरी सहा, सहा चूक चोवीस भाग. ही टाकी किंवा टाकीची धारक क्षमता प्राप्त झाली. आता बघा, एबीसी एक टाकी सहा तासात भरतात. प्रश्न, दोन तासांनी सी नळ बंद केला, करू द्या. मात्र दोन तास एबीसी या तीन नळांनी एकत्रितपणे मिळ-, मिळून मिसळून काम केलं. इथं प्रश्न मनाशी असा विचारा की ए प्लस बी प्लस सी च दोन तासाचं काम किती, हा प्रश्न. आता याच्या उत्तराप्रत जायचं कसं, त्यासाठी एबीसी हे तीन नळ सहा तासात टाकी भरतात, म्हणून ए बी सी च प्रति तास कार्य, प्रति तास कार्य किती, त्यासाठी टाकीचे एकूण भाग चोवीस, एबीसी तिन्ही नळ टाकी सहा तासात भरतात, हा भाग द्या चार भाग. हे याचं उत्तर मिळालं एबीसीचं प्रति तास कार्य. हा जो प्रश्न आहे की एबीसीचं दोन तासाचं कार्य काय, त्यासाठी म्हटल्यास ए अधिक बी अधिक सी चं दोन तासाचं कार्य, दोन तास त्याला गुणिला एबीसीचं प्रति तास कार्य चार भाग आहे, हा गुणाकार चार दोन्ही आठ भाग.
A/B/C या तीन नळांनी दोन तास मिळून मिसळून एकत्रितपणे काम केलं, त्यांचं दोन तासाचं काम आठ भाग. आता गणित म्हणते की दोन तासांनी सी नळ बंद केला, करू द्या. गणित म्हणते त्यानंतर ए बी ती टाकी आठ तासात भरतात. दोन तासांनी सी नळ बंद केल्याच्या नंतर ए बी टाकी आठ तासात पूर्ण भरतात. या ए बी नळाने अर्थातच उरलेली टाकी भरली. मग टाकी उरली किती? टाकीचा उर्वरित भाग, टाकीचा उर्वरित भाग या ए बी नळांनी आठ तासात भरला. मग टाकीचा उर्वरित भाग किती? टाकीचा उर्वरित भाग, टाकीचे एकूण भाग चोवीस पैकी हे आठ भाग वजा का करायचे? तर हे ए बी सी या तीन नळाचं दोन तासाचं काम आहे. ए बी सी या तीन नळांनी दोन तासात टाकीचे आठ भाग भरले. मग टाकी भरायची उरली किती? चोवीस मधून आठ भाग वजा करा, सोळा भाग. ही आहे उर्वरित टाकी. आता ही सोळा भाग टाकी अर्थात उर्वरित टाकी, उर्वरित भाग टाकीचा या ए बी नळांनी आठ तासात भरला. किती तासात भरला? आठ तासात भरला. हा भाग द्या, दोन भाग हे उत्तर प्राप्त होते. अर्थात ए बी नळाचं, ए आणि बी नळाचं प्रति तास कार्य आम्हाला प्राप्त होते. ते कसं? तर दोन भाग. ए बी हे नळ प्रति तासाला टाकीचे दोन भाग भरतात. प्रश्न विचारला की एकटा सी नळ ती टाकी किती तासात भरेल? उत्तराप्रत जायचं कसं? लेकरांनो, इथं ए अधिक बी अधिक सी मांडा. तिन्ही नळ प्रति तासाला टाकीचे चार भाग भरतात. इथं चार भाग मांडा. पैकी ए बी नळ टाकीचे प्रति तासाला दोन भाग भरतात, म्हणून ए बीच्या ठिकाणी दोन करा, अधिक सी समोर चार, सी ला एकटं करू, चार कडे जाताना दोन भाग वजा स्वरूपात सी बराबर दोन हे उत्तर भागामध्ये. याचा अर्थ सी प्रति तासाला, सी प्रति तासाला टाकीचे दोन भाग भरण्याचं काम करतो. आता एकटा सी ती टाकी किती तासात भरेल? टाकीचे एकूण भाग चोवीस आणि भागीला सी ची कार्यक्षमता दोन भाग. हा असा भाग द्यायचा, भाग जातो बारा न, म्हणजे बारा तास. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. Okay okay.
नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.